छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान नाही, समर्थक आक्रमक, विंचूरमध्ये रास्तारोको. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे समर्थक व पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. त्यांनी सोमवारी सकाळी 10:30 वाजता विंचूर येथे तीन पाटीवर सुमारास अर्धा तास नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य मार्गावर विंचूर येथे येवला लासलगाव मतदारसंघातील 46 गावातील भुजबळ समर्थकांनी रास्तारोको केले. यावेळी वाहतूक कोंडी झाली होती. या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार रविवारी पार पडला. मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळे महायुतीमधील अनेक नेते नाराज झाले आहेत. यामुळे विंचूर येथे मंत्री छगन भुजबळ यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करत रास्तारोको केले. यावेळी सरपंच सचिन दरेकर, विलास गोरे, डॉ. श्रीकांत आवारे, धनंजय जोशी, सोहेल मोमीन, दत्तू डुकरे, अशोक नागरे, भाऊसाहेब भवर, पांडुरंग राऊत, जयंत साळी, शिवाजी सुपनर, संजय घाळळ, मधुकर गायकर, शांताराम नागरे, मंगेश गवळी, इस्माईल मोमीन, महेंद्र पुड, किशोर जेवघाले, प्रकाश काकड, सुरेखा नागरे, डॉ. वैशाली पवार, शंकरलाल सोनी, गोविंद हिरे, चंदू लांबले, सुनील नेवगे, बालिश जाधव, ज्ञानेश्वर पवार, तुळशीराम पुंड, अमजद पठाण, नईम पठाण, संतोष राऊत, संदीप राऊत, दत्तू रायते, संतोष राजोळे, संदीप काकड, राजेंद्र पारीख, माधव जगताप, वाल्मिक सोदक आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
ठिकाणी विंचूर या ठिकाणी सकाळी 10 वाजता, 10:30 वाजता विंचूर चौफुलीवर सगळ्यांच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर सगळ्याच्या साहेबावर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांच्या वतीने रस्ता रोको, भव्य दिव्य असा रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आला. साहेबांना या ठिकाणी काल झालेला मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये समाविष्ट न करण्यात आलेला याच्या निषेधार्थ या ठिकाणी येवला लासलगाव या 46 गावामध्ये निश्चितपणे निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहे. आणि शासनाने या ठिकाणी एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यांनी निवडणुकीमध्ये साहेबांना या ठिकाणी वापरून घेतलं आणि आज शासनाने किंवा या सरकारने साहेबांना या ठिकाणी या मंत्रिमंडळात समाविष्ट न केल्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र येऊन या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करीत आहोत. आणि भविष्य काळामध्ये जर सन्मानाने साहेबांना वागणूक दिली नाही तर निश्चितपणे आम्ही सगळेजण या ठिकाणी या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो.